गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
आज पंधरा ग्रामपंचायतच्या सर्व नागरिकांना बोलावण्याचं कारण की आपल्याकडे दसरा हा सण साजरा करायचा आहे आणि दसऱ्या सणामध्ये रावण दहन करायचे. तो रावण दहनाचा जो मान आहे तो यंदा पाटलांना दिलेला आहे.
हो, मला सोनं करा म्हणलं की तुम्हाला त्रास होतो आणि आता एवढा मोठा खर्च घेणार का तुम्ही?
मग इथं मेंबरच्या इज्जतीचा पंचनामा होईल की मोकळ्यात.
आणि बायकोच्या इज्जतीचं काही नाही नाही का? बायकोने असं हिंडाव गळ्यात घालून.
किती करतोय इथं पंचनामा होईल ना मेंबरच्या ह्याचा इज्जतीचा.
चांगले.
लका सागर, आता गावाची जी मीटिंग झाली त्यात वर तोंड करून म्हणलो मी की जेवढं काय गावकरी पैसे देतेली म्हणजे वर्गणी देतेली ते आम्ही बी देऊ, पण द्यायला काय ढेकळं आहे ती का आपल्याकडे? हा
अरे मग कशाला तू तोंड उचकाटलं, गप बसायचं ना.
तर गावकरी मंडळी, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण गावकरी सगळी मिळून वर्गणी देऊया. फक्त माझं म्हणणं पटलं का तुम्हाला? आपण दिलेल्या पैशाचा पुरेपूर उपयोग झाला पाहिजे, बरोबर का?
हो बरोबर आहे तुमचं.
हा.
इतर बाया दसऱ्याला आहे का नाही सोनं नाणं करणार, घंटन अंगठी, अजून चप्पल हार, नाही तर तुझ्या नवऱ्याने
चप्पल हार.
हम्म
तुम्ही पैसा वाला म्हणल्यावर काय आता
बघ करणारच आहे.
नाही, आमचं प्रेम प्रकरण नाही, प्रेम ग्रंथ आहे आमच्या दोघांच्या ह्याच्यावर. तुम्हाला एका दिवशी वाचाय देतो, मस्तपैकी वाचा आता. बरं येऊ का, मला काम आहे बरेच.
बरं का ताई, सरपंच इकडं लेडीज आणि इकडं जेंट्स आहे का मान्य? मग
आहे का गावकऱ्यांना मान्य? व्यवस्थित होईल ना आता? गोंधळ गेल्या वर्षी सारखा होणार नाही, कार्यक्रम एकदम उत्तम होईल आणि आपलं गाव हा, ही बघा आले कर्णधार.
रोशन होईल.
कर्णधार म्हणजे काय? आम्ही काय गावात आहे का नाही? होय काय?
वर्गणी दिली का सगळ्या गावाच्या मागणं वर्गणी तुमची?
वर्गणी पाय वर्गणी दिली ना म्हणून आम्हाला नाव ठेवताय काय तुम्ही?
पण आता आणली का?
आणली का?
चला पटकन.
अगं दातखिळी बसली होय तुझी सांगते.
अहो, उद्या माणूस विहिरीत उडी टाक म्हणलं तुम्ही टाकचाल का?
कस काय टाकन तशी?
अहो मग कशाला ऐकायचं तुम्ही त्यांचं?
अगं पण आता दरवर्षी आता पाटलांनी केले, सरपंचांनी केले, आता मग माझाच नंबर आहे.
अहो पण कशाला इथं ते म्हणतात ना घरात नाही आणा मला बाजीराव म्हणा, तसं झालंय तुमचं काम बघा.
नमस्कार गावकऱ्यांनो.
कलाकार तुम्हीच आहात ना?
हो.
कारण सरपंचांनी सांगितलं की तुमचं गावोगावी नाव आहे.
हो.
बरं ठीक आहे, पण तुम्ही पैसे किती घेणार?
तीस लाख रुपये.
काय काय तुम्ही हा? आणि उगाचच चिडती या. त्याला नवरं मुठीत ठेवावं लागत्यात.
आपल्यावरच ते. मग काय.
हा, आणि तेवढं प्रेम बी नवऱ्यांचं लागतं. ह्याच काय, ह्याचं कुणी ऐकणार ना ऐकणार, उगाचच म्हणतंय माझा नवरा प्रेम नाही का करत.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, gavchagondhal सगळ्यात भारी भारी. गाव.